नमस्कार, मी सुनीता Burkul, Cooking with sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना व्हेजिटेबल बिर्याणी करतोय. म्हणजे भाज्यांची जे असतात ना आपल्या घरात छोट्या थोड्या थोड्या भाज्या खूप पडलेल्या असतात, मग त्यापासून व्हेजिटेरियन अशी आपण पुलाव बिर्याणी तयार करतोय. पहिले आपण त्याचा मसाला कसा करायचा ते बघू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे आपण मसाल्यासाठी आणि भात उकडतो किंवा शिजवून घेतो त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघतोय. 1 चमचा जिरं आहे, लवंग, मिरे, हे चक्रफूल, मसाल्याचा वेलची, मोठी इलायची बोलतात त्याला, हे जावेत्री, तेच हे दालचिनी, हिरव्या वेलदोडे आणि हे आपलं तमालपत्र. जिरं टाकायचं, मोठी इलायची. हा आपण मसाला तयार करून घेतोय. चक्रफूल, लवंग, मिरे, तेजपत्ता, हिरवी इलायची, दालचिनी आणि थोडीशी अजून दालचिनी टाकतो. आणि आता आपल्याला मिक्सरला फक्त थोडासा जाडं मोठं बारीक करायचं आहे, जास्त पावडर करायची नाही, कारण बिर्याणीची पावडर नसते ही मसाल्याची, ही थोडी जाडसरच असते. बघा आपला मसाला दळून तयार आहे. बघा असा दळायचा, असाच थोडा जाडा मोठा असतो तो मसाला, असा दळायचा. हे बघा मी इथे बासमती तांदूळ घेतलेले, तुम्ही बघू शकतात असे लांब असे असतात ते बासमती तांदूळ. जेवढे जुने तांदूळ तेवढे त्याचा पुलाव छान येतो, मस्त असा सुगंध येतो की नाही ते बघून घ्यायचं मस्त असा. आणि त्याचे एक ट्रिक म्हणजे तांदूळ असा घ्यायचा आणि असा नखाने असा तोडून बघायचा, बघा तुटत नाही, म्हणजे मग समजायचा की हा बासमतीचा तांदूळ एकदम परफेक्ट आहे. आता हे आपण 2 पाण्याने धुवून अर्धा तास भिजत घालू. इथे आपण काय काय भाज्या घेतल्या ते पहिले बघू. इथे मी बटाटा घेतलाय, एक मोठा बटाटा घेतलाय, त्याचे असे काप करून घेतले. टोमॅटो आहे, कांदा आहे, फ्लावर, पनीर, वाटाणे, गाजर असे लांब कापून घेतलेत, गाजराचे काप असे केले. आणि हे श्रावणी घेवडा बोलतात त्याला, त्याचे पण असे लांब काप करून घेतलेत. दही लागेल आपल्याला. इथे मी हे कांदा आहे ना असा उभा कापून घेतला आहे आणि हा मी उन्हाळ्यामध्येच हा असा वाळवून ठेवते. हा कांदा, मीठ आणि आपण मसाला करून घेतलाय. हा मसाला, वाटाणे, काजू, धना पावडर, रेड चिली, मीठ आणि लागेल आहे तूप. बिर्याणी म्हटले की तूप हे आलंच. याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दही घालू. इथे मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, म्हणजे 3 चमचे आले ते, हे 3 चमचे. आता याच्यामध्ये आपण रेड चिली 2 चमचे, धना पावडर 1 चमचा, आपण दळून घेतलेला हा बिर्याणी मसाला अर्धा चमचा, थोडंसं मीठ टाकायचं. आता हे आपण पहिले सगळं मिक्स करून घेऊ. वाटाणे, हे श्रावणी घेवडा आणि गाजर आणि बटाटे, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हे पुदिन्याचे पानं हे असेच हाताने तोडून टाकायचे, म्हणजे छान असा त्याचा फ्लेवर पण येतो, वास येतो छान असा. आपण पनीर आहे ना हे शेवटी घालायचं, आता जर घातलं तर मग ते हे नाही होणार, त्याच्यामुळे ते शेवटी घालायचं. आता हे मिक्स करून घेऊ आपण सगळं. हे बघा असं चांगलं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे दही आहे ना हे सगळ्या भाज्यांना असं लागतं मग ते छानपैकी असं. आणि घरी बनवलेला मसाल्याचा वासच खूप छान वेगळा येतो, मस्त छान असा ताजा फ्लेवर असतो ना त्यांचा, त्याच्यामुळे छान वास येतो असा, ताजे मसाले आहेत ना. हे इथे मी 4 ते 5 लोकांसाठीचा पूर्ण तुम्हाला अंदाज देते, त्याचं साहित्य दाखवलंय मी इथे तुम्हाला. 5 जणांसाठी इनफ होतं. काजू येत ना हे आपण तेलामध्ये आता थोडे फ्राय करून घेऊ. काजू आणि कांदा असा फ्राय करून घ्यायचा मस्त.
कांद्याचं एक असं असतं की आपला वेळ पण वाचतो, त्याच्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये कडक ऊन पडतं ना, मग त्यावेळेस असे स्लाइस करून ठेवायचे कांद्याचे, असे पातळ कापून ठेवायचे आणि ते उन्हामध्ये चांगले कडक वाळू द्यायचे. म्हणजे मग काय होतं की वर्षभर ते टिकतात, मग खराब नाही होत. हे बघा, असं थोडं पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपण भाज्यांमध्ये पण टाकलेलं आहे, त्यामुळे याच्यात तुमच्या अंदाजानुसार टाका. तूप 1 ते 1 चमचा थोडंसं वरती टाकलंय. आणि खडे मसाले, खड्या मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, जावित्री, दालचिनी, हिरवी हिरवी इलायची आणि लवंग मिरे. आता याच्यामध्ये आपण हे जे तांदूळ होते हे भिजवून ठेवले होते, बघा मस्त असे भिजले गेले, तर हे याच्यात टाकायचे. तूप याच्यासाठी टाकायचं की त्याचा फ्लेवर छान येतो, वास मस्त येतो मग बिर्याणीला. आणि हे आपल्याला 85 ते 90% शिजवायचे, 10% शिजवायचे नाहीये. थोडा कच्चा ठेवायचा हा भात. बिर्याणीचा भात हा कच्चा असतो. हे बघा, आता आपला तांदूळ टाकले गेले. आता याला एकदा हलवून मस्त एकदा हलवून घ्यायचं. हे शिजू देऊ आता. इथे मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्याचबरोबर 1 चमचा तूप. ते चांगलं गरम होऊ देऊ आपण. त्याच्यामध्ये आता थोडं जिरं टाकायचं. कांदा आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा. टोमॅटो टाकायचा. आता हे छान असं परतू द्यायचं.
अद्रक लसूण पेस्ट टाकते मी इथे. चांगलं मिक्स करून घेते. इथे थोडीशी लाल तिखट टाकते मी, 1 चमचा धना पावडर. हे बघा, आपण ह्या ज्या भाज्या मॅरिनेट करून घेतल्या आहेत त्या आता आपण शिजवून घेऊ. ह्या पण आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, ह्या पण 80 ते 90% शिजवायच्या आहे फक्त. आता ह्या आपण पहिले टाकून घेऊ. आणि पनीर. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं आणि हे शिजवून घ्यायचं आहे. तर या शिजवून घेऊ आपण. त्याच्यावर झाकण ठेवू, हे 10 ते 15 मिनिट. हे बघा, आपल्या भाज्या मस्त अशा 90% शिजवून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हा जो भात आहे ना केलेला तो स्प्रेड करून घ्यायचा, असा टाकून द्यायचा याच्यावर. आता आपल्याला याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे, थोडेसे पुदिन्याचे पत्ते असे हातानेच तोडून टाकायचे आणि कांदा, तळलेला कांदा या भरपूर टाकायचा हाताने, मस्त हे होऊन जातो तो. बिर्याणी आहे, तर खूप सारा तूप टाकायचं. तुपाला कंजूशी करायची नाही. जेवढं तूप टाकाल तेवढा तुमची बिर्याणी मस्त अशी टेस्टी येईल. आणि हे आपलं केसरचं पाणी हे टाकायचं. त्याच्यानंतर तळलेले काजू. आता हे आपण झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं असं होऊ देऊ वाफेवर. आता याच्यावर आपण हे जे भात करताना जे पाणी होतं ना ते थोडं काढून ठेवायचं आणि असं टाकायचं. म्हणजे काय होतं की असं मस्त कोरडा नाही होत, मग जी बिर्याणी असते ना ती कोरडी नाही होत, छान याला असं चांगलं मॉइश्चर भेटतं, मस्त मस्त छान होतो तो. अजून 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचा असा. हे बघा आपली बिर्याणी मस्त अशी तयार झालेली आहे. आता हे काढून घेऊ, गॅस बंद करू. बघा, बघू शकता तुम्ही छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा अशी मस्त छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि पुदिन्याचे पान. आणि दही.